पुणे जिल्ह्यातील माळवाडी हे अत्यंत दुर्गम गाव. चोवीस तास दाट धुके, अगदी म्हणताल तर तीन साडेतीन महिने तरी येथील गावातील लोकांना सूर्यप्रकाश पाहायला मिळत नाही. पावसाळ्यामध्ये चक्क घरे लपवून ठेवावी लागतायत यांना. इथलं जनजीवन बोलताल तर एकदम दुर्गम भाग आहे. आपण या व्हिडिओतून हे जाणून घेऊयात इथलं राहणीमान कसं आहे.
नाहीतर आमचे जर असं झाकून नाही ठेवलं तर आमची घरं अशी वाऱ्याने उचलून घेतात.
बांधलेलं गेलं पार असं उलटून टाकलं.
आता वारं कमी आहे, ज्यावेळेस पाऊस चालू होतो ना त्यावेळेस म्हणजे फुल वारं एकदम असतं आणि बिबटे वगैरे असे रात्रीच्या वेळेस फिरतात इथे.
हे बघा तिथं ते नेलंय.
बिबट्याने कुत्रा हा
कुठल्या या घरातून?
हे घरात आता नाही का तुम्ही उभी होतो तिथनं नेलं.
हा एका इथं बसलेले इथूनच उचलून घेऊन गेले.
raireshwar pathar सध्या रंगीबेरंगी फुलांनी भरलेला आहे. दरवर्षी सप्टेंबरमध्ये छोटी मोठी रानफुले येथे उमलतात, त्यामुळे येथे पर्यटकांची बरीचशी गर्दी पाहायला मिळते. पण raireshwar pathar इतकेच आहे का? तर अजिबात नाही. रायरेश्वर पठाराचा प्रचंड मोठा विस्तार आहे. पश्चिमेला नाखिंद या टोकाला जाण्यासाठी साधारण तीन तास सलग चालत जावे लागते. पावसाळ्यात पठाराचा परिसर सौंदर्याची खाणच असतो. म्हणूनच मी म्हणतो की बऱ्याच लोकांना पूर्ण raireshwar pathar माहीत नाही आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ आणतोय की रायरेश्वर पठारावरीलच साधारण पाच सहा घरांचं असलेलं माळवाडी हे गाव बऱ्याच लोकांना माहिती नाहीये आणि हे दुर्गम भाग मी या व्हिडिओतून समोर आणण्याचा प्रयत्न करत आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण अवश्य पहा.
सुरेश साहेबांचं घर आहे ना? सुरेश वाघमारे. कोणतं घर आहे हे? का आहेत का ते?
नाही घरात.
कुठे गेले?
ते गेल्या खाली दारण दारण
हा, दानवलीला गेले. किती लांब आहे पण दानवली?
हा, जवळ आहे. तुम्ही कुठून आल्या?
आम्ही आलोय वेणुपुरी निगुडघर.
होय.
कुठे गेले सुरेश साहेब? नाही ते.
नाही ना घरात.
आम्हाला जेवण कोण बनवून देईल?
कसलं?
काही चालेल, चटणी भाकरी भात काही पण चालेल, आम्ही तुमचे पैसे देतो.
चटणी भाकरी होय.
काही चालेल, त्याला काही नाही.
वाऱ्यासाठी पडू नये.
भिंतींना शेवाळ येऊ नये म्हणून.
हा, ते खालती घर पडलं नाही का आमचं आतलं.
कधी पडलं?
पडलं नाही.
हा का?
तरी ते आठ दिवस झाले.
हा, वारं जास्त होतं का?
हो, झालं. हा, अशी अशी भीत पडली
लय वाऱ्याने अख्खं पूर्ण हे झालं.
हा
मागली पाठीमागची संपूर्ण, आणि ते उचलून असं पुढ्यात टाकलं म्हणजे संपूर्ण
हा,
ते बार
घर ती महाबळेश्वरला
मग ते राहतात कुठं?
महाबळेश्वरला
असत्यात, घर बांधलं होतं.
मग त्यांचं घर आता राहायला कोणी नाही, ते नशीब बरं झालं.
नाही, ते एक नशीब तर आमच्या साऱ्यानं काय करायचं
म्हणजे नुकसान नाही झालं.
नाही, घराचं नुकसान झालंय
नाही नाही, पण
घर
पण हा
असं माणसं वगैरेंचं
माणसांचं. हा,
घरात कोणी नाही
नाही ना, जनावर वगैरे.
माणसांचं नाही.
आणि वारं जास्त होतं ना.
वारं होतं मध्ये पाऊस गेला आणि ते नाही का वारं सुटलं त्या टायमाची
आता हे हा हा आता ह्याच्यामुळे काय होतंय, शेवाळ येत नाही भिंतींना,
भीतीनं भिजत नाही तर मग घर पडत नाही.
घर पडत नाही, हा ओल होत नाही, मातीची घर आहे थोडक्यात.
हा
वारा अडला जातो.
आता हे तुम्ही दरवर्षी बनवणार.
हा, दरवर्षी.
दरवर्षी.
हे नेच्याची पानं आहेत आणि नेच्याच्या पानांपासून हे आडोसे असे बनवलेले आहेत. याचं प्रमुख कारण म्हणजे या ठिकाणी पावसाळ्याच्या दिवसात सोसाळ भर्राट असा वारा वाहतो, तर त्या वाऱ्यापासून जसं आता आजींनी सांगितलं खाली एक घर पडलंय, तर ते घर भिंतींचं संरक्षण व्हावं वा जी पावसाची झुळूक येते ती भिंतींना लागू नये, वाऱ्याची जी जोरात झुळूक येते त्यापासून संरक्षण व्हावं म्हणून हा एक अडथळा तयार केलेला आहे. तर याच्यामध्ये वारा अडून मग पुढे तो पास होतो आणि त्याचा स्पीड कमी होतो. तर त्यामुळे ही अशी बाहेरच्या बाजूला तात्पुरती एक पाच ते सहा महिन्यासाठी भिंत तयार केलेली आहे. आणि मग आतमध्ये अं, कौलांची अशी मस्त छानदार घर आहेत. तर चला आपण आतून घरं बघूयात.
आज मी एक्सप्लोर करतोय कोणीच न पाहिलेला रायरेश्वर. तुम्ही बोलताय हा असं काय बोलताय की कोणीच न पाहिलेला रायरेश्वर, असं कसं शक्य आहे? आम्ही रायरेश्वरला गेलोय, मंदिरात दर्शन घेतलंय, रायरेश्वरची फुलंही पाहिल्यात. अरे पण रायरेश्वर म्हणजे काय तेवढाच परिसर नाहीये. रायरेश्वरचा पठार खूप लांब आहे. रायरेश्वरचं एक टोक ते दुसरं टोक साधारण सोळा किलोमीटरचं हे पठार आहे. हे तुम्ही पाहिलंय का? नाही. म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवतोय की या रायरेश्वर मंदिरापाशीच घरं आहेत असं नाही. याच्या पुढे तुम्ही साधारण तीन चार किलोमीटर चालत आलात चालत आलात या पठारापासून तुम्ही कलरची माती आणि इथून पुढे आलात की तुम्हाला सुंदर असं एक माळवाडी गाव भेटेल. एक साधारण चार पाच घरांचं गाव.
म्हणजे थोडक्यात आत्ताच्या मोबाईल नेटवर्क टेन्शन यापासून मुक्त असलेलं, अगदी निसर्गाच्या सानिध्यातलं निरोगी आयुष्य असलेलं हे सुंदर गाव आपण पाहणार आहोत. आत्ताच आम्ही त्या घरामध्ये गेलो, तिथल्या मावशींना म्हणजे वाघमारे कुटुंबीय आहेत त्यांना जेवणाची व्यवस्था बनवायला लावलेली आहे आणि त्यांनाही सांगितलं की जेवण बनेपर्यंत आम्ही थोडंसं पुढे अजून पठारावरती फेरफटका मारतो. आणि याचं कारण आहे की इथे फुलं आहेत का, तर अरे आहेत, इथे खूप सारी फुले आहेत. बघता तुम्ही इथे पांढरी, जांभळ्या कलरची, पिवळ्या कलरची वेगवेगळी फुलं भरपूर आहेत. तुम्हीही येणार असाल तर मी त्यांचा नंबर, वाघमारे कुटुंबीय त्यांचा नंबर दिलेला आहे, त्यांना तुम्ही सुंदर असं गावरान जेवण बनवण्याचं काम देऊ शकता. त्यांचा मोबदलाही तुम्ही द्या आणि हा सुंदर परिसर पाहून या. आणि येताना सोबत कोणतरी ठेवा, कारण की इतकं दाट धुकं आहे की दिसतच नाहीये. मी इथे बऱ्याच वेळा आलोय त्यामुळे मला ही पायवाट माहिती आहे. तर चला आपण असंच पुढे जाऊयात, अजून फुलं दिसत आहेत का तेही न्याव पाहूयात. धुक्यामुळे असं भीती नाही ना वाटत की आपण वाट चुकतोय किंवा काय?
नाही वाटती ना, जाम भीती वाटतीये, पण आता काय माहितीतले माणूस तुम्ही आहे त्यामुळं.
हा, काळजी करू नका, मला माहिती आहे कुठे वाट जाते, कुठून रिटर्न फिरायचंय.
परंतु एकटा माणूस जर आला या ठिकाणी, जरी त्याला माहिती असली तरी तो थोडासा नर्वस नक्कीच होणार. आजूबाजूला वातावरण दाट झाडी.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे आल्यावर निसर्गाची आवड असणारी व्यक्ती पण पाहिजेत, नाहीतर मी घरी निवांत झोपलो असतो, मूवी बघितला असता, गेम खेळलो असतो मोबाईलवर.
हा
अशा व्यक्ती आणून इथे उपयोग होत नाही.
अरे
कसं वाटतंय दाट धुक्यामध्ये?
अरे खतरनाक अनुभव आहे. हे बघा, हे असे पॅन्टीवरती विचित्र जीव येऊन बसतायत. <laughs> चालायचं आपण त्यांच्या घरात.
<laughs>
मित्रांनो, आपण आता रायरेश्वराच्या घनदाट जंगलात आत शिरलो एकदम. या ठिकाणी रानगाव्यांचा मुक्त वावर आहे आणि त्याचा सिम्बॉल आता पाणवठा आहे. या ठिकाणी वरून पाणी वाहतंय, तर हा पाणवठा आहे, गुरांची बरेच वावर आहे. या ठिकाणी रानगव्याचा सगळ्यात जो प्रौढ जो वयात आलेला रानगवा असतो तर त्याचा या ठिकाणी ठसा दिसतोय. आपल्या म्हशींचा, गायींचा इतका मोठा पायाचा ठसा नसतो. हे जे रानगवे असतात ते अतिशय शरीरयष्टीने धष्टपुष्ट असतात आणि दणकट असतात. तर त्यांचं या ठिकाणी वावर असल्यामुळे त्याचा इथं ठसा दिसतोय आपल्याला. बघा जरा.
आता आपण वाघमारे कुटुंबीय यांच्यापाशी आहे. आता यांचा परिचय म्हणजे आमची ओळख दोन वर्षापूर्वी होती.
बरेच घाटवाट म्हणजे अवघड घाटवाट अशा असतात की जिथे जाणंही मुश्किल आहे, अशातलीच घाटवाट आहे. रायरेश्वरवरून नाखिंद्यावरून अस्वलखिंड, नाखिंदा टोकावरून अस्वलखिंड उतरताना जी घाटवाट आहे, अशा अवघड घाटवाटेत आम्हाला प्रमुख मार्गदर्शन केलं होतं. आज त्यांची आठवण झाली, चला आपण दोन वर्षांनी एकदा या कुटुंबाची भेट घेऊ, की त्यांच्यामुळे ही आमची घाटवाट सक्सेस झाली. कसं वाटतं आता बाकीकडे पाऊस
व्यवस्थित एकदम. पाऊस फुलं आहे आपल्याकडं एकदम.
अजून?
हो, अजून पाऊस आहे.
मी आता मागे जाऊन आलो तुम्ही येईपर्यंत, तर फुलं चांगली आले, पुढच्यापेक्षा या बाजूला फुलं जास्त आहेत,
हां हां. फुलं फुलं इकडे जास्त आहेत पुढच्यापेक्षा, ह्या बाजूला आमच्या साईडला आहेत ना फुलं जास्त असतात.
पण हे लोकांना माहित नाही.
हा, माहीत नाही लोकांना.
जर ते लोकांना कळालं तर जास्त पब्लिक हा
लोकां हा इकडे येणार. तिकडच्यापेक्षा इकडे फुलं बघायला पण भारी आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हा, तिकडच्यापेक्षा इकडे जास्त आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचे. मी आता जास्त पुढे नाही गेलो, तिथूनच रिटर्न आलो.
हा, पुढे गेल्यानंतर ना तुम्हाला अजून वेगळ्या प्रकारचे फुलं दिसतील.
म्हणजे किती लांबपर्यंत ते?
ते आपले मावले आहेत ना, मावल्यांच्या त्या बाजूला गेले की तिकडे मला अजून वेगळ्या प्रकारचे फुलं हा आहेत की आता पण.
हा हा, पण ते आत्ता आहेत की
एवढी बारकी
हा,
हा आम
बारकी फुलं आहेत.
छोटी छोटी, हा छोटी छोटी फुलं आहेत असे, आणि एकदम असे सपाट, आपण कसं मैदानामध्ये लावतो एखाद्या बगीचेमध्ये वगैरे, तसे पूर्ण फुलं आहेत.
बारकी बारकी. हा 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 तशी. हा
आणि एकदम असे अं, सपाटी, एकदम सपाटीकरण म्हणजे पूर्ण.
हा एकदम सापड.
हा हा, बरोबर बरोबर, पूर्ण सपाट आहे का तिथं झाड नाही मोठं, काय नाही काय नाही, छोटे छोटे एकदम मस्त फुलं आहेत.
आपण तिथे गेलो होतो मावल्याच्या तिथं, बरोबर. हा आणि दाट आहेत
हा, दाट एकदम. आणि दीपावली नंतर नंतर दीपावलीच्या टायमाला तर एकदमच पूर्ण भरलेलं असतं.
पूर्ण. आपण त्यावेळेस मला वाटते डिसेंबर जानेवारीला गेलो होतो.
हा, डिसेंबर जानेवारीच्या टायमाला गेलो त्यावेळेस फुलं की एकदम ती गेलेली तर म्हणजे त्याची ते अं, जळून गेले होते, ते बी आलेलं त्यांना त्यावेळेस.
बरोबर बरोबर. हा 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 हा
ती जी कारव वगैरे आली होती बघा, छोटी कारव.
हा कार होती, कार होती.
हा, आणि ह्या वेळेस आता जी मोठी कारव आली ना, त्यांना पिवळी निळी फुलं आहेत.
ते म्हणजे आपलं हा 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 निळी फुलं आहेत, निळी.
बघितली असाल तुम्ही इकडे ह्या बाजू ह्या बाजूला आहेत.
हा नाही, तुम्ही होता म्हणून ते शक्य झालं जाणं, नाहीतर काय अवघड होतं.
हा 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 हा. <laughs> नाही, दीपावलीच्या वेळेस या, मी येतो तुम्हाला.
दिवाळीच्या वेळेस होतो, फोन करतो, तुमचा नंबर आहे माझ्याकडे.
हा चालेल चालेल, हो हो हो.
आणि इथं कसं आहे, दाट धुकं असंच आहे का एकसारखं?
हा, असंच असंच असं. हे आता दसऱ्यापर्यंत असंच राहणार.
अजिबात आलं नाही. म्हणजे तुम्हाला ऊन कधी बघायला भेटेल?
ऊन म्हणजे दसऱ्याच्या नंतर आपल्याला ऊनच नाही बघायचं.
तोपर्यंत ऊनच बघायचं नाही. मग असं ही होत नाही की एकदम असं ऊनच जावं,
हम्म हा वाटतं पण आता काय इकडे ऊनच पडत नाही.
नाही आपलं चुली
हा हा, चुली पुढेच.
अवघड आहे.
किती महिने मग तुम्हाला असं ह्याच्यात काढावे लागतात?
हे आम्हाला तरी चार चार महिने कंप्लीट नाही तर असं झालं दाट धुक्यात एकदम ह्याच्यामध्ये.
दाट धुक्यातच.
आता नवीन जर कोण आलं तर त्याला कळणार नाही कुठं जायचं काय ते.
नाही, वाट ख- खरंच अवघड आहे म्हणजे.
हा, एकदम अवघड.
म्हणजे ती फुलं बघायचं असेल तर तुम्हाला घेऊन गेल्याशिवाय पर्याय नाही.
हा, घेऊनच गेल्याशिवाय नाही भेटणार.
लक्षात ठेवा, तुम्हाला जर हा न पाहिलेला रायरेश्वर बघायचा असेल तर मी यांचा नंबर देतोय, यांना कॉन्टॅक्ट केल्याशिवाय पुढे जायचं नाही.
हा
नाही इकडं चुकलं.
इथे तुम्हाला जेवण नाश्ताही पुरवतील, त्यांचा जे काही मोबदला असेल तर तुम्ही दिलात तर तुम्हाला हे जेवण नाश्ताही देतील आणि तुम्हाला हा परिसरही फिरून आणतील.
हा, नाहीतर दुसरं
हा परिसर खूप वेगळा म्हणजे बऱ्याच लोकांपर्यंत आलेला नाही. विशेष म्हणजे तुम्ही नाखिंदा जर सर्च केलं युट्यूबला तर तुम्हाला एकही व्हिडिओ दिसणार नाही.
नाही दिसणार.
याच्यावरून तुम्ही ओळखा की हा किती अलिप्त आणि दूर म्हणजे आपण म्हणतो की कोणाच्याही दृष्टीत न पडलेला परिसर, म्हणजे खूप कमी लोक आहेत जे प्रॉपर ट्रेकर आहेत यांनीच या मार्गे प्रवास केलेला आहे.
हा,
जर तुम्हाला यायचं असेल तर मी वाघमारे साहेबांचा नंबरही देतोय, तुम्ही अगोदर कॉन्टॅक्ट करा आणि मगच इथे या.
तुमचा फोन नंबर एकदा सांगा ना.
माझा पण चौऱ्याण्णव बावीस चव्वेचाळीस सत्त्याण्णव बहात्तर.
तर मित्रांनो, अं, तुमचं नाव काय दादा?
सुरेश वाघमारे.
सुरेश वाघमारे दादांनी आता त्यांचा नंबर सांगितलेला आहे. तर कोणी अं, या ठिकाणी येणार असेल, तुम्हाला जर मागील बाजूचा जर ट्रेक करायचा असेल तर घाटवाटा या अं, रान रानातून गेलेल्या वाटा थोड्याशा अवघड आहेत, तर दादांना नक्की कॉन्टॅक्ट करा. आता आम्ही दादांच्याच घरी थांबलोय, दादांच्याच घरी स्वयंपाकाची वगैरे जेवणाची सोय केलेली. तर तुम्ही येण्याआधी नक्की फोन करा, म्हणजे ते तुम्हाला सर्व काही मदत आणि बाकी तुमची जेवणाची वगैरे सोय देखील या ठिकाणी करतील.
धन्यवाद. बरं, आता हे आमचं घर आहे ना, हे आमच्या घरानं आता तरी हे तीस पस्तीस वर्ष झाली ह्या घराला. हे घर आमचं नव्याण्णव साली बांधलं, म्हणजे एक पंचवीस एक वर्ष झाली समजा.
हा, हा.
हे नव्याण्णव साली घर बांधलेलं. तर आमच्या ह्या घराचं म्हणजे आम्ही पूर्वी या घरात जेवढी आमची ही चार घरे आहेत त्या एकाच घरामध्ये आम्ही राहत होतो. म्हणजे माझे मी एक आम्ही पाच भाऊ आहे आणि माझे चुलते आणि आम्ही सगळे एकाच घरात राहत होतो. आणि आम्ही इथं हा आमचा मशीनचा गोठा, आमच्या म्हशी म्हशी त्या मशीनचा गोठा आहे हा, आणि ही प ओटी आणि हे आपल्या घरातले रूम आहेत. हे घर आमचं इकडचं आणि हे ह्या साईडला एक रूम आहे. अशा मिळून आम्ही सगळेजण या घरात राहायचो.
आता हे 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 काय असं बांधलेलं आहे?
आता हे जे बांधलेलं आहे हे गुरांना बांधण्यासाठी हे दाव बोलतात.
हा, हा.
हे गुरांना बांधायसाठी म्हणजे एक आपण साखळी कशी बांधतो एक ह्याला कुत्र्याला वगैरे, तसंच हे म्हशींना बांधण्यासाठी. म्हणजे आमच्या ज्या म्हशी आहेत त्या प्रत्येकी आल्यात ना की प्रत्येकी एक ते ज्याच्या त्याच्या जागेवरती येऊन उभं राहतात.
म्हणजे त्यांची जागा पण फिक्स असते आणि त्यांना ते कळतंय की आपली ही जागा आहे.
हा, जागा पण फिक्स असते, कळतं. हा, आपलीच जागा आहे. प्रत्येक येतात आणि त्याच्या ते जागेवरती येऊन उभं राहायचं.
अरे वा, म्हणजे त्यांना सांगायची गरज नाही,
हा हा, सांगायची गरज नाही. येतात आणि त्यांच्या ते जागेवरती उभं राहायचं. आपण फक्त हे दाव घ्यायचं, बांधायचं त्यांना, फक्त बांधायचं आणि बाकी काही करायचं नाही, काय नाही.
बांधून ठेवायचं.
आणि इथं आम्ही असं खायला टाकतो वरती ह्याच्यावरती त्यांना, म्हणजे गवत वगैरे आम्ही उन्हाळ्याच्या वेळेस गवत कापून ठेवतो वाळकं, आणि ते ह्यावेळेस का कापून टाकावं लागतं, नाहीतर म्हणजे थंड होत थंड होतं. ह्या दिवसामध्ये ना पाऊस जास्त असल्यामुळे ना वाळकं गवत घालावंच लागतं, नाहीतर ओलं जास्त येत नाही, कारण बाहेरून ओलं
हा, हा. आ.
ओलं जनावर खातच नाहीत.
हा हा खातच नाही. घरात आणल्यानंतर म्हणजे त्यांना जी थंडी लागते वाळकं खाल्ल्यानंतर मग ते गरम होतं थोडं.
म्हणजे आता तुम्ही उन्हाळ्यात कडबा काय म्हणतो आपण त्याला, भाताचं गवत कापलेलं किंवा भाताचे
हा हा गवत गवत हा गवत हा गवत गवत हा हा भाताचा भाताचा पेंडा, मग त्या ह्यावेळेस टाकायचा.
पेंडा. हा,
नाही तर मग कारण का बाहेर आपण ते ओलं खाऊन येतात, मग ते घरात आल्यानंतर ना थंडी लागते त्यांना ना, मग ते ते टाकल्यानंतर ना मग ते गरम होतात थोडं.
बरोबर बरोबर. हा, बरोबर बरोबर बरोबर.
हां, आता आपण बाहेरून आल्यानंतर चुलीच्या समोर शेकतो, तसंच त्यांचं आहे, बाहेरून आल्यानंतर ना त्यांना गवत खाल्ल्यानंतर त्यांना थोडीशी गरमी वाटते, असं आहे.
हा हा. हे किती महिन्याचं पिल्लू?
हे आता आहे ते एक महिना झाला.
हा हा हा.
हां, हे म्हशीचं पिल्लू आहे, नाही सोडायचं आता ते पोळीच्या नंतर, तोपर्यंत नाही, त्याला तरी सहा महिने तरी आताच ठेवावं लागतं घरात.
मग त्याला बाहेर सोडायचं नाही आता. आता तुम्ही ज्यावेळेस गुरांना चारायला जाता त्यावेळेस लक्ष पण ठेवावं लागतं, बिबट्या आहेत म्हणल्यावर
हा, लक्ष ठेवावं लागतं, नाही तर बिबट्याची वगैरे भीती आहे.
भीती बा.
बिबट्या कधी माणसांच्याकडून पण घेऊन जातो, असं आहे.
हा, फक्त माणसावर नाही हल्ला करत.
त्यामुळे ही अशी छोटी छोटी नाही माणसावरती नाही करत, पण तो गपचूप येतो, कारण का जंगलामध्ये काही कळत नाही लोकांना वगैरे, जे घुरीक असतो ना त्याच्यावर गुरांबरोबर त्याला काही समजत नाही.
हा,
आणि हा हा दबक्या पावलाने तो गपचूप मारतो, असं आहे.
जसं दबक्या पावलांनी होतो बरोबर. हा, लांडगे नसतील, कोल्हे लांडगे नसतील, फक्त गवे बिबटे.
लांडगे नाही आहेत, कोल्हे नाही, लांडगे नाही, गवे आणि कन बिबटे.
इथं झालंय का कधी एखादं जनावर कोणाचं पळवलंय असं बिबट्याने?
हा एवढे. हो झाले ना, झाले. कारण का आताच पावसाळ्याच्या वेळेस आमच्या पाठीमागं तिकडं गुरं वगैरे चारायला, आता आमच्याकडे इकडे मालकी ही कमीच आहे, एवढी जेवढी आहे ना तिथं तेवढी कमीच आहे, पूर्ण पाठीमागं आम्हाला बाहेरच न्यावं लागतं. म्हणजे
मग असं बारक बारकी नेलेली आहेत का मोठे पण हल्ला करत?
मोठे पण नेलेत, बारके पण नेलेत.
अरे बापरे,
हा, आणि आता हे खाली आमच्या इथं खाली दानवली आहे, दानवलीची पण गुरं वरतीच असतात तिकडे हात चरायला, कड्याखाली येते, कड्यातून वरती येतात चरण्यासाठी.
चरायला.
हा,
आता कारण काय खाली त्यांना चरायला वगैरे काही नाही, वरतीच आल्यानंतर मग वरतीच जास्त करून चरायला वगैरे चारा गुरांचा.
हे नुकतंच जन्मलेलं प्रत्येक घरात असं चित्र दिसलं ना की इतकं भारी वाटतं ना की यांच्याबरोबर खेळूशी वाटतं. आता बघितलंय पावसाचे दिवस आहेत, थंडी आहेत, याला ऊब भेटावी म्हणून अं, हा हे गवताच्या काड्या टाकलेल्या आहेत. मला वाटतं एकच महिन्याचं असलेलं हे सुंदर काय म्हणतो आपण कालवड म्हणतो, कालवड गाईच्या बाळाला म्हणतो ना.
हा, काय ह्याला आम्ही रेडको बोलतो.
हा, अं, लक्षात ठेवा, अं, गाई आणि म्हैस यांच्या बछड्यांना काय म्हणतात हे लक्षात ठेवा. गाईचा बछडा असेल तर त्याला कालवड म्हणतात आणि म्हैस त्यांचा बछडा असेल तर त्याला रेडकू म्हणतात. हा फरक अं, बऱ्याच लोकांना माहिती नाहीये. आता हे एका महिन्याचं सुंदर असं अं, रेडको आहे.
हे काय रेड आहे, रेडी.
मेल फिमेल आता कळणार नाही, पण मेल फिमेल जरी असलं तरी त्यांना उच्चार हा रेडकूच असतो.
<laughs> येस.
बाहेर पडलेले दाट धुके, पडणारा रिमझिम पाऊस आणि यामध्ये या वाघमारे कुटुंबियांसोबत चाललेल्या आमच्या गप्पा खूपच रंगात आल्या होत्या. वाघमारे आजींची तर जेवण बनण्याची लगबगही सुरू होती आणि आमच्या काही गप्पा थांबतही नव्हत्या.
तुम्हाला सांगू सांगू शकतो मी जरी म्हणजे असं तुम्ही कुणी आला तर ही वनस्पती कुठली, ती वनस्पती कुठली, प्रत्येक वनस्पतीचं नाव सांगू शकतो मी.
हा हा
हा तुम्हाला हा इकडे जास्त माहीत नाहीये, माहीत.
बरोबर बरोबर. आणि खरा निसर्ग रायरेश्वरचा इकडं जास्त आहे आणि तेच लोकांना माहित नाही. म्हणजे जर लोकांना हे माहिती झालं तर लोक म्हणजे तू तिथं जसं लोकांना काम भेटतंय की बाबा शनिवार रविवार भरपूर लोक येतात, दहा लोक जेवण करायला येतात, त्यांना जेवण द्या, त्यातून इन्कम सुरू.
हम्म. हम्म. हा हा हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे इकडे जर पब्लिक आलं तर तुम्हाला पण त्याचा भरपूर फायदा होऊ शकतो.
हो हो.
आणि त्यात तुम्हाला ही गडवाट माहिती, म्हणजे ही वाट खूप कमी लोकांना माहिती असती.
वाट माहिती. हा, आता इकडच्या वाटेत सगळं टोटली अख्ख्या गडाचे टोटली सगळं माहिती आहे मला.
हा
आता पूर्वीपासून मी सगळं माहिती आहे मला.
बरोबर. आणि ते आम्हाला मला स्वतःला माहिती, कारण की तुम्ही मला घेऊन गेलाय त्या वाटेने.
हा. हा हा अच्छा अच्छा अच्छा. <chuckles>
नाही खरंच.
असा कधी इथं प्रसंग झालाय कोण चुकलंय त्यांना तुम्ही गेलेत आणायला वगैरे?
झालेत ना असे भरपूर भरपूर झालेत, भरपूर झालेत. कारण का आमचे काय काय माहिती आहे का, आमचे जे आमचे जंगम वस्तीतले काही लोक आहेत, ते काही लोक चुकलेले पण आहेत इकडे ह्या बाजूला, आमच्या ह्या बाजूला स्थानिक असून सुद्धा चुकलेले आहेत.
हा, म्हणजे स्थानिक असून पण? बापरे,
हां, त्यांना म्हणजे फोनवरती त्यांनी फोन करून आम्हाला बोलवलं, मग त्यांना जाऊन स्वतः आम्ही घेऊन आलेलो आहे.
अरे बापरे.
हां, म्हणजे त्यांना इकडे यायचं होतं ना, ती ज्यावेळेस आपण ते मावल्यांना गेलो ना, तिकडे जाऊन राहिलेली ती.
कारण पठाराच. हा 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 अरे बाप,
ते मावलाय म्हणजे तुमची हद्द आहे का गावाची शेवटची?
हद्द आहे. नाही आमचं म्हणजे पूर्ण आखा मुराच आमचा आहे, पण ती जे आमचं देवस्थान आहे ना शेवटचं तिथे.
शिव म्हणायची थोडक्यात.
हा, शिव आमची.
अच्छा.
हां, देवाचं म्हणजे आमचे जे देवस्थान मावला आहेत, देव आहेत तिथं, म्हणजे एक साती आहेत.
हा. अच्छा.
हां, मग त्या तिथे तिथं आमचं शेवटचं म्हणजे तिथून पुढं आमचं देवस्थान नाही आहे.
नाहीच आहे.
हां, नाहीच, तिथपर्यंत तेवढंच शेवटचं स्थान.
थोडक्यात काय, हे पठार खूप मोठं आहे, खूप पसारा आहे या पठाराचा, त्यामुळे इथं चुकण्याची शक्यता लय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे
हां,
भरपूर आहे.
बऱ्याच डोंगरावर किंवा किल्ल्यावर गेले की ठराविक एरिया असतो की तिथं चुकत नाही.
आणि तुम्हाला ते पाट
हा
मावल्यांच्या पाठीमागे एक तुम्हाला नाकिंदा म्हणून आहे, आणि तिथं नाकिंदाच्या अलीकडं अं, सात पडदी कडा आहे, तुम्हाला दाखवला मी त्यावेळेस.
हो हा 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 ते मागच्या वेळी दाखवलं होतं तुम्ही.
हां, दाखवलं. त्या बाजूला जे जे अरण्य आहे तिथं म, एक रामाने वस्ती केलेली, तिथं.
हा
म्हणजे पूर्वी जे आम्हाला लोक सांगायचे नाव रामाने वस्ती केली, म्हणजे समुद्र किनारा होता जो महाडचं जे हे आलेलं आहे तिथं, तिथं समुद्र म्हणजे पूर्णपणे तिथपर्यंत होता.
हा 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 हा.
मग ते हां हां पाण्याचं प्रमाण होतं, समुद्र तिथपर्यंत होता.
पूर्वी पाण्याचं प्रमाण जास्त होतं असं.
मग ते रामाने तिथं बसून बाण मारल्यामुळं समुद्र पुढं गेला, असं एक पूर्वी लोक तिथं सांगतात.
पुढे गेला. हा
तर कारण का तिथं स्थान आहे त्याचं, म्हणून तिथं एक रामरान म्हणून असं बोलतात त्या ठिकाणाला.
हा हा हा. बरोबर.
रामेचा दारा पण एक आहे तिथं.
अरे वा.
हा हा रामदारा
रामदारा.
चालतं.
तिथं आहे, तुम्हाला मी दाखवेल.
ओके.
कारण का तिथं दारे दोन तीन दारे आहेत, म्हणजे कुठला कुठला दारा आहे ते सगळं मला माहिती आहे.
अच्छा.
हम्म. नाकिद्याच्या अलीकडे तिथं आहे रामूरान आणि रामाच्या रामेचा दार आहे, त्याच्या साईडला दुसरा एक दार आहे आणि खाकर दारा एक आहे.
हा हा हा.
हम्म. भरपूर दारे त्या साईडून दारे भरपूर आहेत.
खाकरदारा आणि आता हे गवे जे येतात इकडे ते मला वाटतं इथं कुठेतरी उतरायला जागा आहे ना पुढे, तिथून ते वरती येत आहेत.
हम्म, हम्म, हम्म. आहे ना. हम्म. येतात की तिथून अं, खाकरदारेने येतात.
हा हा
परत हा इथं गाईदार आहे, गाईदारेतून वरती येतात.
हा
गायदारात
हां, परत त्या साईडला एक जांभूळदार आहे, जांभूळदारेतून वरती येतात. आपण खाली गेलो तिथूनही वरती येतात त्या.
हा बरोबर, त्या वाटेने पण येतात असेल.
हां, त्याला आम्ही बोलतो कापसीचं बदर.
हा हा हा.
हम्म, त्या दाऱ्याला कापसीचं बदर बोलतो.
अच्छा.
हम्म.
आता आम्ही जाऊन आलो ना, इतकी फुलं आहेत पुढे, भरपूर फुलं आहेत.
हां, अहो पुढे गेल्यानंतर त्या पठाराला गेला ना मावल्यांच्या अलीकडे, त्या पठाराला एकदम तुम्हाला अशी निळसर पूर्ण आणि अशी गोल पांढरी आणि निळसर अशी पूर्ण अशी एवढी एवढी उंचीची पूर्ण पूर्ण भरलेली अशी दिसणार.
हा हा हा. पांढरी, हा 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 हा. अरे वा, एकसारखं म्हणजे पूर्ण भरलेलं.
हम्म. एक सारखी पूर्ण भरलेलं. आणि दीपावलीच्या वेळेस आलं तर पिवळी, लाल, निळी, गुलाबी अशी प्रत्येक प्रकारची वेगवेगळी फुलं दिसणार.
हा बरोबर.
हम्म.
आता दिवाळीत बरोबर येतो.
हा, दीपावलीच्या त्या टायमात यायचं.
आमच्याकडे टेंट बिंट असतात बरं का, म्हणजे आपल्याला राहायचं आतमध्ये टेन्शन नाही.
हां, चालेल की आपण राहायला पण तिकडे जाऊया. हा, मुक्काम कर, काही करायचं नाही, मी असल्यानंतर ना काही टेन्शन घ्यायचं नाही.
फक्त टेंट गावाला गावात टेंटला त्रास देत नाही ना. हा मग काही टेन्शन नाही.
हां हां,
एक चार पाच टेंट राहतो आपल्याला, एका टेंटमध्ये दोघं झोपू शकतात.
पण कुठं गावा येतो, कुठं काय आहे ते सगळं मला माहिती आहे.
हा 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 हा.
हम्म हम्म.
म्हणजे आपण कुठल्याही वस्ती करायची कुठं ते आपल्याला माहिती पाहिजे, नाही तर तुम्ही येणार कुठे वस्ती करणार तिथे तुम्हाला त्रास होणार.
ते माहिती आहे. हा बरोबर बरोबर. ते गावामध्ये डायरेक्ट हेच करणार त्याला.
हां, तसं काही करणार नाही. आपण जर काय केलं किंवा आपण जर घाबरलो की मग तो डायरेक्ट हल्ला करतो.
हा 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 हा.
घाबरायचं नाही.
घाबरत नाही. बरोबर बरोबर.
हम्म. तो आपल्याला घाबरून जाण्याचा प्रयत्न करतो आणि आपण त्याला घाबरतो, त्यामुळे ते- त्याला वाटतं काय आपल्याला काहीतरी करणार तो, त्यामुळे ते डायरेक्ट हल्ला करतो.
हा हा. त्याला असं वाटतं की आपण त्याच्यावर त्याला हल्ला करतोय काय काय, त्यामुळं तो आपल्याला.
हम्म. हम्म. हा, आणि आपण घाबरून पळतोय, वरडतोय एकामेकाला, त्याला म्हणतो तू चल, त्याला म्हणतो तू चल, असं ते त्याला वाटतं काय आपल्यावरती हल्ला करणार.
हा बरोबर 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 बरोबर.
मग तो त्याला त्याच्या जीवाला घाबरतो, आपण आपल्या जीवाला घाबरतो, असं होतं ते.
आपण आपल्या जीवाला घाबरतो. <laughs>
आणि काही काही ठिकाणी जिथे गवळी येत नाही तिथं आपण राहायचं, मुक्कामी करायचं, असं आहे.
हा बरोबर बरोबर.
हम्म.
नाही मला ते आवडलं, ते धबधबा पण चांगला आहे तो.
हां, आता गेल्यानंतर आता पाणी आहे.
आता पाणी नाही असेल त्याला.
आता वरती गेल्यानंतर अजून तुम्हाला म्हणजे ह्या ह्या टायमाला म्हणजे कसं माहिती आहे का, तुम्ही दीपावलीच्या टायमाला आल्यानंतर ना खरा निसर्ग बघायचा तो तो दिवस.
हा, त्यावेळेसच.
आत्ता पण आहे, पण आत्ता कसं आहे माहिती आहे का, तिकडं जायचं म्हटलं म्हणजे लय खूप अवघड आहे, धुकं पण जास्त, आणि ते असे किडे असतात कानीट म्हणून, ते अंगाला त्या अंगाला चिटकले ना की रक्त शोषून घेत.
हा, दुःख जास्त आहे. हा हा म्हणजे त्याला हे म्हणतो आपण त्याला, ते रक्तपित्त काय म्हणतात त्याला,
हां,
जळू.
जळू, जळू म्हणतात त्याला.
जळू जळू आम्ही कानीट बोलतो.
अच्छा.
तुम्ही काय म्हणता?
हम्म, कानीट बोलतो, तिकडे जास्त आहे ते.
ते जास्त आहेत तिकडं. हा.
आणि ते पा पाणीचं जा- जास्त लागलं ना की अंगाला बसतात ते, आणि ते कधी बसतात कळत नाही, कधी काय करतात ते वडून नाही काढत त्याच्यावरती,
हा. आणि ते ओढून काढायचे नसतात ते, त्यांनी रक्त पिऊन तो बाहेर पडू द्यायचा.
नाही पडून नाही द्यायचं.
हा,
त्याला पाडायचं असेल तर आपल्या जवळ मीठ ठेवायचं.
मीठ हा
अच्छा.
हां, मीठ ठेवलं की तो मीठ किंवा चुना, मीठ ठेवलं ना असं की ते आपोआप पडून जातं,
किंवा चुना. हा हा
आणि ते मिठाशिवाय मरत नाही. नाहीतर जरी पाडून गेलं तरी ते परत हा हा मीठ घेऊन जायचं, थोडंसं टाकलं ना मीठ आपोआप पडून जाणार, असं आहे त्याचं.
म्हणजे सोबत फिरताना थोडं पुडीत मीठ पाहिजेतच. हा हा बरोबर.
अं, मित्रांनो, आपल्या या ठिकाणी गप्पा रंगल्यात. हे समोर दादा आहेत, सह्याद्री पुत्र, म्हणजे सह्याद्रीमध्ये वावरणारी ही लोक आहेत. वाघाच्या काळीज वाघाचं काळीज ठेवून ही लोक या ठिकाणी वावरतात आणि अत्यंत बारीक बारीक गोष्टी ज्या की आपण अ, स- सह्याद्रीमध्ये वावरताना आपल्याला ज्या काळजी घेतली पाहिजे, तर त्या दादांकडून आज या ठिकाणी ऐकायला मिळतात. ते खरंच खूप छान आणि त्यांचे काही अनुभव आहेत ते ते शेअर करतायत. तर खूप अ, छान गप्पा रंगल्यात आमच्या आणि मस्त वाटतं या ठिकाणी.
आत्ता मस्त गरम गरम चुलीवरचं जेवण आजींनी आणून दिलेलं आहे. नाचणीची भाकरी आज शहरातल्या लोकांना माहीत नाही, पण याचं महत्त्व खूप आहे. म्हणजे शरीरासाठी आयुर्वेदिक आहे असं म्हणलात तरी चालेल. आणि मस्त पिठलं भाकरी, एकदम गरम गरम जेवण आहे. थंड वा थंडी तर इतकी आहे की तुम्हाला व्हिडिओ जाणवते की नाही माहित नाही, म्हणजे तोंडातून वाफा येतात इतकी तर थंडी आहे. आता मी जेवणाचा आस्वाद घेतो इथून, आणि उशीर झालाय, अंधार होण्याच्या आतमध्ये आम्हाला रायरेश्वर मंदिरापाशी जायचं आणि तिथून खाली उतरायचंय. तर चला आता लवकर जेवण करूयात.
मला इथे आल्या आल्या प्रश्न पडला होता की या घरांना असं झाकून का ठेवलेलं आहे? याचं उत्तरही मला वाघमारे कुटुंबियाकडून मिळालंही. बराच स्ट्रगल करत हे कुटुंब येथे अजूनही वास्तव्यास आहेत. एक चांगली गोष्ट आहे की सप्टेंबरचा महिना असल्यामुळं घराच्या बाहेर पडलं की सुंदर अशी रंगीबेरंगी फुले, म्हणजे तुम्हाला जर घराच्या शेजारी फुले लावायची म्हणलं तर बगीच्यामध्ये जाऊन फुले विकत आणावी लागतात. येथे निसर्गानेच रंगीबेरंगी फुले आणलेली आहेत. या सुंदर वातावरणामध्ये बराच वेळ घालवला आणि परतीचा प्रवास असल्यामुळे आम्हाला पुन्हा रिटर्न जायचंही होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, या ग्रामीण भागाबद्दल माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. या दोन घरांच्या थोडंच अंतरावर आलोय. इतकं हा निसर्ग सुंदर आहे. आपल्याला घराच्या कडेला बाग बगीचा करावा लागतोय, झाडे विकत आणून लावावे लागतायत. आणि इथे बघितलं का, अख्खे डोंगर फुलांनी पसरलेले आहेत. आता वर बघा तुम्ही, अख्खा डोंगर फुलांनी, जिकडे पाहिल तिकडे फुलं आहेत, घनदाट धुकं आहे. म्हणजे थोडक्यात आपण मी स्वतः एवढ्या लांब हा निसर्ग पाहायला आलेलो आहे आणि त्या कुटुंबाचं भाग्य आहे या सुंदर अशा निसर्गात ते राहत आहे. काश मला पण असं राहता आलं असतं. हे मोबाईल, ऑफिस, काम, टेन्शन यापासून खूप मुक्त, जिथे मोबाईलचं नेटवर्कच नाही. आज मी आता इथे तर मोबाईलचं नेटवर्क नाही, मला कोणाचा फोन येत नाहीये. सुंदर हा निसर्ग मी एन्जॉय करतोय. इतका सुंदर आहे वातावरण. लय भारी वाटलं आज एकदम. चला येतो, चला येतो. आ नाही, बऱ्याच वेळा आलोय त्यामुळं. चल बाळा, बाय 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 बाय. हा.